नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 6 मार्च 2025, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. बटाट्यांची आवक वाढताना पाहायला मिळते, त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला बदल झालेले पाहायला मिळतात. तर आज कोणत्या बटाट्यांच्या दरामध्ये बदल झालेले पाहायला मिळते हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आपल्या फेसबुक आणि इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. तर चला तर पाहू की आज कोणत्या बटाट्यांच्या दरामध्ये बदल झालेला पाहायला मिळतोय. तळेगाव बटाट्यांची आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर हलके मालांची देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात आवक झालेली पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता बटाट्याची आवक पाहायला मिळते. तर हलक्या मालासाठी साधारणतः 10 रुपयापर्यंत या बटाट्यासाठी दर पाहायला होते. तर क्वालिटीनुसार तळेगाव बटाट्याचे दर जे आहे ते साधारणतः बरेच दिवसापासून 14 ते 15 रुपयापर्यंत पाहायला मिळते, परंतु आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला बटाट्यांच्या दरावरती दिवसेंदिवस आपल्याला पाहायला होते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता 10 रुपयेपर्यंत या बटाट्याला देखील दर पाहायला होते. आवक पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये साधारणतः या बटाट्यासाठी 12 रुपयापर्यंत तळेगाव बटाट्यासाठी दर पाहायला होते. तर आवक पाहू शकता, तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते साधारणतः 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. तर आवक मार्केटमध्ये आपलं दिवसेंदिवस वाढताना पाहायला मिळाल्यामुळे दरामध्ये देखील आपल्याला घसरण दिवसेंदिवस पाहायला मिळालेली आहे. तर भोगीसाठी साधारणतः 6 ते 7 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतो आहे. तर इंदोर बटाट्यांची आवक पाहू शकता. इंदोर बटाट्यांसाठी देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आज घसरण इंदोर बटाट्यांसाठी झालेले पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 18 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. तर या बटाट्यासाठी साधारणतः 18 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. आवक पाहू शकता. तर यामध्ये थोडासा मिक्स माल देखील आपल्याला पाहायला मिळते. आवक पाहू शकता. तर
8.5.
आवक.